हॅलो, नमस्कार मंडळी. एका सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे आणि अशी डौलदार झाडं वगैरे बघितलं ना, मनाला खूप प्रसन्न वाटतं. तर 11 वाजलेले होते आणि एवढा उशिरा मी ब्लॉग शूट करायला घेतला होता. चला, आज नर्सरीमध्ये जायचं होते, काही झाडं वगैरे घ्यायची होती. त्यामुळे ना जेवणामध्ये एवढे सारे मेन्यू होते. तुम्हाला जर आवडले तर नक्कीच जेवण करायला या तुम्हीसुद्धा. तर बघा, असं साधं सिंपल जेवण वगैरे केलं. त्यानंतर अशी सिंपल अशी तयारी केली आणि बाहेर निघालेली होती. विरू होतं माझ्यासोबत आणि 2 दिवसा मिळून हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते, कारण एका दिवसामध्ये ना मला काही प्लांट मिळाले नव्हते, म्हणून मी 2 दिवस अशी व्हिजिट केली होती नर्सरीमध्ये. तर चला, कोणते नवीन प्लांट आलेले आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हालासुद्धा झाडं घेण्याची आवड निर्माण होईल माझ्याबरोबर. त्यानंतर बघा, वीरू तर रेडीच असतो. बाहेर जायचं म्हटलं ना, पटापट त्यांनी रेडी झाला आणि माझ्यासोबत निघाला. इथे रोडवरच आहे ही नर्सरी. तसं तर ना मी रोजच बघते त्या नर्सरीमध्ये वेगवेगळे प्लांट, सिरेमिकचे जे कुंड्या वगैरे आलेले आहेत, त्यासुद्धा मला भरपूर आवडतात. तर बघा, दिवाळीसुद्धा जवळ आलेली होती, त्यामुळे वेगवेगळे दिवेसुद्धा तिथे मातीचे आणि सिरॅमिकमध्ये अवेलेबल होते. आणि हे बघा, ह्या कुंड्या आहेत ना, याच्यामध्ये सुद्धा झाडं खूप सुंदर होते. पण सगळ्यात जास्त नजर माझी ह्या झाडावर गेली. ह्याला काय म्हणतात मला तर माहिती नाही, पण रेड ग्रीन जे कॉम्बिनेशन आहे पानांचं ना, ते बघूनच खूप सुंदर वाटत होतं. पण त्याची प्राईससुद्धा तेवढीच भारी होती, 450च्या जवळपास त्याची प्राईस होती. आणि या सिरॅमिकच्या ज्या कुंड्या आहे ना, त्यासुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप अप्रतिम आणि सुंदर होतं. बांबू प्लांटसुद्धा घ्यायचं होतं म्हणून त्याची प्राईज विचारली, तर तोसुद्धा 350 आणि 300 असं त्याचं प्राईज रेंज होतं. तर भरपूर काही काही मला बघायला मिळालेलं होतं. त्यानंतर पक्ष्यांसाठी ठेवण्यासाठी सुद्धा हे लटकवायचे असे काही सामान आलेलं होतं त्या नर्सरीमध्ये. खरं सांगायचं तर मला ना झाडांची आवड ही पूर्वीपासूनच होती, पण ते ना ठेवायची कुठे हाच मोठा प्रश्न होता. पण आता ना भरपूर मोठा पेस आहे, त्यामुळे मला झाडं घेण्याची ना आवड तर खूप जास्त आता झालेली होती. त्याचबरोबर हे सीजनल प्लांट आहे ना, ते सुद्धा खूप सुंदर कलरमध्ये अवेलेबल होते आणि वेगवेगळे भरपूर असे झाडं होते ज्याची माहितीसुद्धा नसतात आपल्याला नावं आणि त्याची केअर कशी घ्यायची. पण माझं एक ऑब्झर्वेशन राहिलेलं आहे, आपण ना नर्सरीमधून जेव्हा प्लांट आणतो ना, तर मिनिमम 8 दिवस तरी आपल्याकडे त्याला फ्लावरिंग वगैरे येतं. त्यानंतर 2-3 महिने तर त्याला कुठलंच फूल वगैरे लागत नाही. अशा प्रकारे नर्सरीमध्ये एकूण एक गोष्ट मी बघितली की मला कुठली घेता येईल किंवा जे माझ्या प्राईज रेंजमध्ये बसेल अशी वस्तू मी शोधत होते. तर बघा, ह्या सगळ्यांना सिरॅमिकच्या ज्या कुंड्या वगैरे असतात ना, खूप जास्त हेवी आणि कॉस्टलीसुद्धा आहेत आणि याची केअरसुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या घ्यावी लागते. तर आज तर काही मी प्लांट वगैरे घेतलेले नव्हते. दुसऱ्या दिवशी आले, कारण नर्सरीवाल्या दादांनी सांगितलं होतं की उद्या येणार आहे म्हणून भरपूर असे प्लांट. त्यामुळे नेक्स्ट डे मी परत गेलेली होती. तर बघा, एवढे सुंदर हे ना सीजनल प्लांट आलेले होते. कोणाला जर माहिती असेल याची नावे तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि एवढ्या साऱ्या गुलाबच्या व्हेरायटीसुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल झालेल्या होत्या. तर ह्यामध्ये बघा रेड आणि पिंक दोघांचंही जे रोज प्लांट आहे असं कॉम्बिनेशनचं झाड होतं. खूप सुंदर असे प्लांट आलेले होते आणि त्यांना बघून ना तर सगळेच घरी घेऊन जावंसं वाटत असतं. खरं सांगायचं झालं तर या फुलांचं आयुष्य अवघं 1-2 दिवसाचं असतं, पण आनंदानं हा आपल्याला नेहमी हा फुलांकडे बघून येतच असतो. आणि त्यानंतर हे बघा, हे जास्वंदामध्ये सुद्धा येलो आणि पिंक कलरचं खूप सुंदर, हे पण रेड कलरसुद्धा खूप छान होता. आणि हे त्याची प्राईससुद्धा 60 रुपयाच्या जवळपासच होती. पण मला ना माती नव्हती माझ्याकडे, एवढे सारे प्लांट गेल्या, काही सिलेक्टिव्ह प्लांटसुद्धा घेतलेले आहे मी. तुम्हाला घरी गेल्यानंतर मी दाखवणारच आहे की कुठले प्लांट घेतलेले आहे. त्यानंतर हे बघा, हा ड्रेसिना टाईपच थोडंसं हा पिंक कलरचा प्लांट होता. ह्यालासुद्धा काय म्हणतात तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर गुलाबाचे एवढे सारे प्रकार बघितले आणि त्यातला मी एकच गुलाब घेतलेला आहे, तो जो तुम्हाला घरी गेल्यावर मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला, माझी ना प्लांटची शॉपिंग झालेली आहे आणि आता दिवाळीसुद्धा जवळ येते, तर मी त्याला घरी घेऊन आले. त्या अगोदर ना माझ्या घरचा जो ड्रेसिना आहे तुम्हाला मी दाखवते किती सुंदर झालेला आहे. आणि मी त्याची केअरसुद्धा बऱ्यापैकी घेते, जेवढ्या गोष्टी मला समजतात तेवढी मी त्याची केअर घेत असते. त्यानंतर तुळससुद्धा खूप सुंदर झाली आणि मी जे घरच्या घरी झाडं लावले होते ते सुद्धा खूप छान झालेले आहे. त्यानंतर बघा, नर्सरीमधून ना हा गुलाब आणलेला आहे, ज्याला एक फूल आणि एक कळी आहे. तर असं मी सध्या कुंडीमध्ये ठेवलेलं आहे आणि ह्या ब्लॅक कलरच्या कुंडासुद्धा मी घेऊन आलेली होती. आणि हा बघा, हा सुद्धा खूप सुंदर आणि सुगंधित असा मोगरा आहे. मी बटन मोगरा शोधत होते, मला एक ताईसाठी सुद्धा घ्यायचं होतं आणि एक माझ्यासाठी सुद्धा घ्यायचं होतं, पण बटन मोगरा काही मिळालेला नाही. त्यानंतर बघा, जास्वंदामध्ये ना हा ऑरेंज आणि रेड कॉम्बिनेशन असणारा मी हे झाड घेतलेले आहे. आणि हे बघा, कुंदाचं सुद्धा, मला कुंदाचं फ्लावर ना एवढं आवडतं आणि कुंदाचा गजरासुद्धा खूप सुंदर होतो. त्याच्या कळ्यांचा गजरा बनवला ना तर खूप छान दिसतो आपल्या केसांमध्ये, तर म्हणून कुंदाचं सुद्धा हे प्लांट घेतलेले आहे. तर अशी होती माझी आजची ही झाडांची शॉपिंग. तुम्हाला कशी वाटली आणि छोटासा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन आणि वेगवेगळे व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत बाय बाय, जय गजानन.